आपण बघत आहात jabardasth recipe. नमस्कार, jabardasth रेसिपीमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. jabardasth रेसिपीमध्ये आज आपण वेगळी डिश बनवणार आहोत जी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये खूप आवडीने खाल्ली जाते आणि पसंत केली जाते. आता घरी आपल्याला माहिती आहे की अंडे उकळूनच anda curry बनवतात, पण आज आपण बिना अंडे उकळता anda curry बनवणार आहोत, तीही एक वेगळ्या प्रकारे. तर चला मग या रेसिपीकडे वळण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल आणि तुम्ही सर्वात आधी व्हिडिओ बघू शकाल. तर चला या रेसिपीकडे वळू.
आज आपण anda curry बनवणार आहोत बिना उकळलेल्या अंड्यांनी. तर त्यासाठी चार अंडे घेतलेले आहे, एक वाटीत चॉप करून कांदे घेतलेले आहे, दोन टमाटर घेतलेले आहे कट करून, दोन चमच आले लसूण पेस्ट घेतलेला आहे इथे. आता इथे गॅसवर कढाई ठेवलेली आहे anda curry बनवण्यासाठी. त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला तीन चम्मच तेल. इथे मी तीन चम्मच तेल वापरलेलं आहे. त्याला छान गरम होऊ द्यायचं. त्याच्यामध्ये टाकायची दोन विलायची, चार लवंग टाकायची, एक इंच कलमी टाकायची, दोन तेजपान टाकायचे. आता याच्यामध्ये टाकायचं एक चम्मच जिरे. याच्यामध्ये टाकायचा आता कापलेला जो आपण चॉपरमध्ये कट करून ठेवलेला कांदा होता तो टाकायचा आणि छान याला लालसर भाजून घ्यायचं अशा प्रकारे मिक्स करून. इथे छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला कांदे फिरवून फिरवून. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे थोडीशी. आता याच्यामध्ये टाकायची थोडीशी हिंग, एक चौथाई चमच. आता तुम्ही तुम्हाला हिंग नको असेल तर तुम्ही याला स्किप पण करू शकता. याला झाकून आपल्याला कांद्याला शिजवायचं आहे. इथे छान गोल्डन ब्राऊन झालेले आहे आपले कांदे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे दोन चम्मच आलं लसूण पेस्ट अशा प्रकारे. याला छान भाजून घ्यायचं आहे. का मसाले कच्चे ठेवायचे नाही आहे, कारण याचा जो उग्र वास येतो तो नाही आला पाहिजे, त्यासाठी आपण छान याला भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला टमाटर, जे दोन कट करून ठेवलेले होते आपण ते क टाकून द्यायचे आहे. आता याच्यामध्ये टाकायचे आहे सुके मसाले, दोन चम्मच लाल मिरची पावडर, एक चम्मच जिरा पावडर, एक चम्मच धना पावडर, अर्धा चम्मच हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथेच हवं असेल तर तुम्ही मिरची पावडर कमी करू शकता. आता याला छान आपण थोडा वेळ झाकून शिजवायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला पाणी ठेवून द्यायचं आहे एका प्लेटमध्ये, कारण हे पाणी जर गरम झालं तर आपण मसाल्यामध्ये टाकू शकतो. आता इथे आपण खोलून बघू, इथे छान आपले मसाले शिजत आहे. इथे थोडंसं सुकं सुकं झालेलं आहे. तर आपण काय करायचं, अर्धा वाटी थोडंसं पाणी टाकून द्यायचं, जे आपण प्लेटमध्ये ठेवलेलं होतं तेच पाणी टाकायचं आहे.
इथे बघा थोडंसं पाणी टाकून द्यायचं आहे आणि छान याला मिक्स करून आणखी थोडा वेळ झाकून शिजू द्यायचं आहे. आता बघू आपण इथे इथे छान आपले हे मसाला शिजत आहे, करी शिजत आहे, तेल पण सोडलेलं आहे. अशा प्रकारे बघा किती सुंदर शिजत आहे हे. पूर्ण मसाले एक झालेले आहे हे. आपले हे मसाले छान शिजलेले आहे. आता याच्यामध्ये आपण मी बाजूला गरम पाणी करून ठेवलेलं होतं ते गरम पाणी टाकून देणार आहोत. इथे आपल्याला जितकं हवं असेल तितकंच पाणी टाकायचं, खूप नाही टाकायचं किंवा खूप कमी पण नाही टाकायचं, कारण आपल्याला याच्यामध्ये अंडे पण शिजवायचे आहेत त्यासाठी. आता मी इथे एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे छान. आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे असेल तेवढं आपण पाणी टाकून घ्यायचं. पहिले थोडं जास्तच टाकायचं कारण आपल्याला याच्यामध्ये अंडे शिजवायचे आहे त्यासाठी. आता इथे दोन मिनटं आपण याला झाकून शिजू देऊ. आता इथे मी चार अंडे वेगवेगळ्या काढून घेतलेले आहे वाटीमध्ये, कारण आपल्याला वेगवेगळे टाकायचे आहे हे आणि एकाच वेळेस टाकायचे आहे. तर आता इथे आपण खोलून बघू, आपली ग्रेव्ही छान शिजत आहे. आता याच्यामध्ये आपण चार अंडे टाकून घेऊ एक एक करून वेगवेगळ्या जागी. थोडीशी गॅस वाढवून घ्यायची आहे आणि वेगवेगळ्या जागी हे अंडे टाकून घ्यायचे आहे. बघा अशा प्रकारे मी चार भागांनी चार टाकून घेत आहे. तुम्हाला जर जास्त भाजी करायची असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता आणि जास्तही करू शकता. थोडी गॅस मीडियम करून घ्यायची आहे. आता याला आपण झाकून ठेवून देऊ पाच मिनिटासाठी. पाच मिनिटं झाल्यानंतर बघू आपण ही अंडे छान शिजत आलेली आहे. बघा इथे आणखी आपल्याला थोडा वेळ याला झाकून शिजवायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की रस्सा थोडा पातळ आहे, ग्रेव्ही थोडी पातळ आहे, पण ही ग्रेव्ही छान दाट येऊन जाते. आता इथे आपले हे झालेलं आहे भाजी. त्यासाठी काय करायचं, कोथिंबीर टाकून द्यायची. अर एक वाटी कोथिंबीर कट करून ठेवलेली होती मी, फ्रेश कोथिंबीर, ते टाकून द्यायची. थोडासा पाव चम्मच गरम मसाला टाकायचा आहे. बघा हे आता ही anda curry आपली तयार झालेली आहे, खूपच सुंदर झालेली आहे. ही जी ग्रेव्ही आहे थोड्या वेळात घट्ट येऊन जाते. गॅस बंद करून द्यायची आहे आता. हे बघा मी दाखवत आहे तुम्हाला किती सुंदर घट्ट आलेली आहे ही ग्रेव्ही. एकदम बिना मसाल्याची ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. खूप मसाले, खूप वाटण टाकलेलं नाही आहे आपण याच्यामध्ये. खूपच मस्त झालेली आहे. बघा ग्रेव्ही पण छान थिक झालेली आहे, घट्ट झालेली आहे, खूप पातळ नाही झालेली आहे. दिसायला पण किती सुंदर दिसत आहे ही ग्रेव्ही. तुम्ही एकदा अशा प्रकारे खाऊनच बघा. अशा प्रकारे ही ग्रेव्ही आहे, खूप सुंदर झालेली आहे. तुम्ही एकदा अशा प्रकारे खाऊन बघा. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन.
अशा प्रकारे तुम्ही पण बनवा, खात राहा, मस्त राहा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, बाय बाय.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या jabardasth recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.